चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि कांदा घेऊन जाणारा पिकअप उलटला. शेतकऱ्याच्या कांद्याचे मोठे नुकसान. कांद्याचा शेतमाल घेऊन जाणारी पिकअप पिंपळगाव बसवंत येथील जोपूळ रोडला पलटली असल्याची घटना घडली असून यात चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ पिंपळगाव बसवंत येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातात शेतकऱ्याच्या कांद्याचे व पिकअपचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिंडोरी तालुक्यातील वरखडे येथून रविवार दिनांक 18 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास शेतकऱ्याचा शेतमाल पिंपळगाव बसवंत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत घेऊन जाणारी पिकअप क्रमांक MH 15 GV 6434 यातील चालक हा अतिवेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत वाहन चालवत असताना वाहनावरील चालकाचा ताबा सुटला. जोपूळ रोड पिंपळगाव बसवंतच्या गोखले एज्युकेशन स्कूल जवळ पिकअप पलटी झाला. यात पिकअप चालक गंभीर तर एक व्यक्ती किरकोळ जखमी असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची पिंपळगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
हा उलटा कुठे गेला घेऊन?
तो येईल ना.
सरकारीत गेला काय?
इकडे गेला जंजाळे डॉक्टर असतील. हा.
तिथून काय?
हा ना, त्याच्यात ते काय.